Ram Ram मित्रांनो, तर DQN नावाच्या एका anime चा ट्रेलर आलाय आणि ती मोस्टली आपल्या भारताशी रिलेटेड असणार आहे आणि मेन म्हणजे ती एका भारतीय माणसाने तयार केली. सो चला त्या ट्रेलरची रिॲक्शन करूयात.
ただいま入ったニュースです。エイブアロン帝国は国境を越えて新たな地域への進軍を開始しました。専門家はこの拡張が経済だけでなく世界秩序に深刻な影響を与える可能性があると警告しています。戦火の足音が静かに、しかし確実に近づいています。
Enemy on my six, breaking left.
This is 563. We have been hit, taking water fast. Anyone, do you copy?
What on earth is this vault about? For the love of God, damn it!
साथियों, आज हम उस मोड़ पर खड़े हैं जहां से वापसी का कोई रास्ता नहीं. हमारी जमीन, हमारा भविष्य और हमारी पहचान सब कुछ एवलन के पंजों में कैद है. उन्होंने हमें तोड़ने की कोशिश की, लेकिन भूल गए कि हमारी रगों में आजादी का लहू दौड़ता है. यदि जरूरत पड़ी तो हम रक्त बहाएंगे और एवलन के अत्याचार के आगे कभी सिर नहीं झुकाएंगे. हम प्रण लेते हैं, आने वाली पीढ़ियां गुलामी का नाम भी न जाने. उठो, भय की बेड़ियां तोड़ डालो और DQN की क्रांति को वो आग दो जो अन्याय के साम्राज्य को खत्म कर दे. आज हमारा संघर्ष है, कल हमारी विजय होगी.
You think you can challenge the Empire? I was conquering nations before you even learned to crawl. Bring it on.
Goosebumps आलते मला मध्ये जेव्हा तो सीन आला ना सुभाषचंद्र बोस यांचा, भाई लय भारी, मला मला आवडलाय. म्हणजे मी ॲक्च्युली हे बघा, म्हणजे मी ॲक्च्युली याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे इंस्टाग्रामवर. म्हणजे त्याचा एक या anime चा एक रिव्ह्यू केला होता मी ऑलरेडी आणि त्यातच मी बोललो होतो की भाई हे हे जेव्हा ही anime जेव्हा होईल ना रिलीज, ही काहीतरी एक ट्रेडमार्क सेट करणार आहे, काहीतरी एक रिव्होल्युशन आणणार आहे. कारण कसं आहे, मोस्टली ह्या anime मध्ये ना त्यांनी म्हणजे जे प्रोड्यूस करतायत या anime ला, मॉर्फिक स्टुडिओज, ते AI tools आणतायत की जेणेकरून एक म्हणतो ना की प्रत्येकाला त्याची एक क्रिएटिव्हिटी तयार करता यावी किंवा प्रत्येकाला एक म्हणतो ना आपण एक anime किंवा असं काहीतरी तयार करता यावं. आणि ह्या anime मध्ये स्पेशली काय आहे की traditional art style, traditional method anime तयार करायची, म्हणजे ती मग ती कॉम्प्युटर असेल किंवा हँड ड्रॉन असेल ती, प्लस AI, हे सगळं एकत्र करून ही anime बनवलेली. त्याच्यामुळे ह्याच्यात आहे ना एक युनिक स्टाईल, ह्या anime ला एक युनिक स्टाईल मिळालेली. आणि त्यात ते म्हणतो ना की एक आपल्या देशाशी रिलेटेड आहे किंवा आपल्या देशाच्या स्टोरीशी रिलेटेड आहे ती anime, त्याच्यामुळं ते अजूनच भारी वाटतंय. आणि ऑब्व्हियसली खरंच हा आपण म्हणजे काही काही ठिकाणी खरंच खूप भारी ॲनिमेशन्स आहेत आणि काही काही हा आपल्याला कळून येत आहेत की ठीक आहे, AI वगैरे वापरलेलं आहे किंवा AIचा यूज केलेला आहे किंवा हे हे जे आहे हे AI generated वाटतं आपल्याला, हे दिसून येतं इथे काही काही ठिकाणी. बट तरी पण ते एक म्हणतो ना की तो ब्लेंड आलाय ना की त्यांनी ज्या दोन्ही गोष्टी एकत्र केल्यात की ट्रेडिशनल आर्ट प्लस AI, त्याच्यामुळं तो एक फील एक वेगळा येतोय त्याला. आणि त्या anime ला एक म्हणतो ना आपण एक व्हाईब त्यांनी त्या anime ने एक तयार केलाय नवीन. आणि आता ऑब्व्हियसली एक जेव्हा ती anime रिलीज होईल किंवा जेव्हा पूर्ण anime बघू तेव्हाच आपल्याला कळेल की नक्की काय आहे काय नाही, स्टोरी वाईज म्हणा किंवा अजून बाकीचे व्हिज्युअल्स म्हणा. बट ट्रेलर मला खूप आवडलाय आणि ते जे स्पीच आहे ना सुभाषचंद्र बोस यांचा, खरंच काटा काटा आलता अंगावर, तुम्ही बघितलीच असेल तुम्ही रिॲक्शन. बट हा बघूयात आता काय होतंय, लवकरात लवकर होईल रिलीज, म्हणजे लवकरात लवकर इन the sense 2026ला होणार आहे release. But I am excited. आणि तर तुम्ही याचा यूट्यूबवर पण मी याचा रिव्ह्यू टाकतोय लवकरात लवकर. आणि त्याच्या आधी जर तुम्हाला रिव्ह्यू बघायचा असेल या anime चा किंवा या anime बद्दल अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर इंस्टाग्रामला नक्की जाऊन बघा, मी रिव्ह्यू अपलोड केलाय. आणि ही रिॲक्शन तुम्हाला कशी वाटली आणि ह्या anime बद्दल तुम्हाला काय वाटतंय, हा ट्रेलर बघून तुम्हाला काय वाटलं हे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टींसाठी किंवा अशाच वेगवेगळ्या टॉपिकसाठी आपल्या अस्सल मराठीत अशाच anime, पॉप कल्चर आणि गेमिंग रिलेटेड कंटेंटसाठी बाबा मेकपूलला नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा.